आपली कावड यात्रा असते, 2 महिने चालते. पंढरपूरची यात्रा असते, त्याच्यात 2 महिने चालते. तिथून भंडारा, महाभागवत. आता तो कोणता मिश्रा, त्यांना एक आमच्या इथं पण प्रदीप मिश्रा, आमच्या इथं साफ करणारी बाई होती, मला जायचं आहे जायचं, मी ऐकून राहिलो कारण मी काही बोलत नसते. काय म्हणे, ऑनलाईन अभिषेक आहे म्हणे प्रदीप मिश्राचे. काय बाया गावातला पैसा हा गावात थांबला पाहिजे.
जय जिजाऊ मित्रांनो, भारतीय ग्रामीण संस्कृतीची जी मूळ परंपरा आहे ती कृषी आणि ऋषी संस्कृतीमध्ये आहे. कृषी संस्कृती ही आपली पूर्वापार चालत आलेली संस्कृती आहे आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेची पाळंमुळं ही ग्रामीण भारतामध्येच रुजलेली आहेत. अर्थव्यवस्थेला खूप मोठा वाव हा ग्रामीण क्षेत्रामधूनच मिळतो आणि मग ह्या गोष्टी नेमक्या जागतिक बाजारपेठेनं हेरल्या आणि उद्योग व्यवसायाचे पाय भारतामध्ये रोवायला सुरुवात केली आणि आपली जी काही मूळ संस्कृती आहे, जी मूळ परंपरा आहे, तर ती पूर्णपणे जागतिक बाजारपेठेनं काबीज केलेली आहे. आणि ही संस्कृती पुन्हा जिवंत करायची असेल, उभी करायची असेल, तर त्यासाठी ग्रामीण तरुणांनी याबाबत उद्योग व्यवसायामध्ये, छोट्या मोठ्या धंद्यामध्ये उतरणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन रुरल चेंबर ऑफ कॉमर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष अतुलजी घुईखेडकर यांनी वाशिम येथे आयोजित चर्चासत्रादरम्यान केलं.
संपली. शेतीत काही भेटत नाही. ते आज मला सांगा की आज जे शेतकरी असन त्यांनी तूर विकू नका, डायरेक्ट डाळ प्रोसेसिंग करा. 35,000ची, 65,000ची, 1.25 लाखाची दाल मिल. होंडा गाडी घेतो आपण, पण दाल मिल नाही घेत आपण. ही मानसिकता गावागावात प्रोसेसिंग युनिट झाले पाहिजे.
दिनांक 4 मार्च रोजी वाशिम येथे हॉटेल चिंतामणी या ठिकाणी जिल्ह्यातील वाशिम जिल्हा रुरल चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं औद्योगिक चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर संजयजी देशमुख हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून अतुलजी घुईखेडकर जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत रुरल चेंबर ऑफ कॉमर्सचे, वाशिम जिल्हा रुरल चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं या चर्चासत्राचं आयोजन केलेलं होतं आणि वेगवेगळ्या व्यावसायिकांनी, राज्यभरातून आलेल्या व्यावसायिकांनी, स्थानिकांनी या चर्चासत्रामध्ये उत्स्फूर्त भाग घेतला आणि उद्योग व्यवसायाची जी काही संकल्पना आहे तर ती संकल्पना पुन्हा एकदा नव्याने रुजण्याची गरज आहे असं या ठिकाणी अनेकांनी प्रतिपादित केलं. एकीकडे आपण असा समज निर्माण करून घेतलेला आहे की ग्रामीण भागातील उद्योग व्यवसाय हा संपुष्टात आलेला आहे आणि माणूस, खेड्याकडचा माणूस हा शहराच्या दिशेनं धाव घेत आहे आणि तिकडे कुठेतरी भरकटत आहे, दिशाहीन होत आहे. मात्र खरी उद्योग व्यवसायाची संधी ही ग्रामीण भागातच आहे ही गोष्ट तुम्हाला आम्हाला समजू शकली नाही. मात्र जागतिक बाजारपेठेने ही बाब नेमकी हिरली आणि मग त्या दृष्टीनं इथल्या बाजारपेठेचा अभ्यास करून आज चायनासारख्या बहुराष्ट्रीय कंपन्या ह्या भारतामध्ये आपल्या उद्योग व्यवसायाचं जाळं समर्थपणे, सक्षमपणे पसरवत आहेत. आपली बाजारपेठ ही काबीज करत आहेत. मात्र ह्या गोष्टी आपण कुठेतरी आपल्या निष्क्रियतेमुळे आपण आपल्या हातच्या ह्या दुसऱ्याच्या ताब्यात देत आहोत. हीच गोष्ट या चर्चासत्रातून पूर्णपणे अधोरेखित झाली. आणि मग या माध्यमातून ग्रामीण तरुणांनी, मग तो जो असेल, मग कोणी बेरोजगार असेल, कोणी छोटा व्यवसाय करणारा असेल, कोणी उद्योगपती असेल, कोणी मोठा व्यवसाय करणारा असेल, कोणी अर्थसहाय्य करणारा असेल, मग सगळ्यांनी एकत्र येऊन ही चळवळ अधिक गतिमान, सक्षम आणि बलवान करण्याच्या दृष्टीनं काय करता येईल यावर विस्तृत चर्चा झाली. लवकरच वाशिम जिल्ह्यामध्ये 2000 छोट्या मोठ्या उद्योजकांचा मेळावा घेण्यात येणार असल्याचं राष्ट्रीय अध्यक्ष अतुल घुईखेडकर यांनी यावेळी सांगितलं. आणि प्रत्यक्षरित्या या चळवळीला कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही छोटी असते, पण छोट्या स्वरूपात ती हळूहळू विस्तृत पावत असते, विस्तार पावत असते. पण ही छोटीशी सुरुवात रुजवण ही वाशिम जिल्ह्यामध्ये सुरू झाली. या यशस्वी आयोजनासाठी वाशिम जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देवीदास जाधव यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी, आयोजनासाठी अथक असे परिश्रम घेतले. वाशिम जिल्हा रुरल चेंबर ऑफ कॉमर्स कमिटीचे सर्व सदस्य, तालुका अध्यक्ष या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्योग व्यवसायातील बहुसंख्य नागरिकही या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार शेवटी गजानन खंदारे यांनी मानलं आणि हा अतिशय यशस्वी असा हा औद्योगिक चर्चासत्राचा हा कार्यक्रम संपन्न झाला.